हा, तुम्ही दिले नाही तरी तो पगारातून वर्ग करून तो देणार तिकडे.
हां. हां. हां.
समजलं?
हां.
तो कसा तरी देणारच.
हं.
हं?
टाक नाव तर टाक.
हं?
नाव तर टाक.
म्हणजे ते तुला विचारलं रे, अगर तुला बघ, तुला कॅश द्यायची नाहीये.
हं.
हॅलो, तुला तर कॅश द्यायची नाहीये, तर या एक पर्याय काढलेला आहे त्या लोकांनी, यांनी,
हां, बोल. हां. हं.
की तुमच्या ऑर्डरवरती तुम्हाला ऑर्डर पण देणार नाही
कसली ऑर्डर?
कामाची.
अजून कोण दिलं आतापर्यंत?
अरे ही सगळी लिगली प्रोसेस आहे याची.
हां. हां.
याची जी आहे ना, ती सगळी लिगली प्रोसेस करतोय.
हां. हां. हां.
हा, म्हणजे सरकार कसं आता, पहिले कसं होतं, परमनंट आता विषय राहिला नाहीये.
हां.
आता कॉन्ट्रॅक्टरकडेच सगळा विषय राहणार.
हां.
आणि हा 9 9 18 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट आहे.
हां.
हा.
अच्छा.
हा, आणि जे आपण परमनंटला कशी प्रोसेस असते भरती करताना,
हां. हां.
तशाच पद्धतीने आहे, फक्त कॉन्ट्रॅक्ट मध्ये.
हां.
समजलं?
हं.
म्हणजे लिगली प्रोसेस आहे.
त्याचे पैसे भरून पण वर्क ऑर्डर देणार नाही.
हा,
पैसे भरून सुद्धा वर्क ऑर्डर नाही देणार.
पैसे भरल्यानंतर देणार रे.
हां, तेच बोललो ना.
हा, पैसे म्हणजे तुला तुला एक खट्टे पैसे द्यायचे नाहीयेत.
हां.
तुझ्या पगारातून फक्त 1000 रुपये महिन्याला जाणार, त्याच्यातून वर्ग होणार.
अच्छा.
हा,
हं.
समजलं?
हं, हं.
जे आता पहिले जे पाकिट जायचे ना अधिकारी लोकांना, ते पाकिट थांबणार.
हां. अच्छा.
हा, जे शासनाचा GR आहे त्याप्रमाणेच पगार वाढणार असणार तो.
अच्छा.
हा,
तरी हे बोलतात ते त्या हिशोबाने पगार तसा वाढणार आहे का?
वाढणार आहे म्हणून तर सगळी खाटाखोट आहे ना.
हां. हां.
प्रत्येकाला वाटत असेल युनियनला पैसे लागतात.
हं.
हा, आणि हे ओपनली बोलू शकतो का कोण?
हं. हं.
हा,
नाही ना.
कोणच बोलू शकत नाही ना. SI CSI यांच्या चोऱ्या करून पैसे घेतात आणि युनियनकडे पाठवतात.
हं. हां.
हा, काय युनियनकडे पाठवतात?
हं. हां.
हा, एक माध्यम होतं हे कसं मॅनेजमेंट बरोबर, म्हणजे युनियनवाल्यांचं, महापालिकेचं आणि कॉन्ट्रॅक्टर.
हां. हां. हां.
समजलं?
हं.
त्यांनी काय सांगितलं होतं, म्हणजे कॉन्ट्रॅक्टरला काय, कॉन्ट्रॅक्टरला अट नाही कुठली की तुला आपल्यालाच कामाला घ्यायचंय.
हं.
समजलं?
हां. हां.
हा, जबरदस्ती नाही आपल्याला, म्हणजे आपल्यालाच कामाला चढवला पाहिजे.
हां.
हा, तो कॉन्ट्रॅक्टर त्याच्या माणसं कुठेही भरू शकतो.
हं, हं.
हा, हा, ही युनियननी काय केलंय, बरं ठीक आहे, तुम्हाला पैसे पाहिजेत ना, मग पैसे कसे द्यायचे?
अच्छा. हं. हां.
हे बघा, तुम्ही दिले नाही त्याचं बघ, तुम्ही दिले नाही, तुम्हाला कामावर चढवणार तो.
हां. हां.
मग तुम्हाला कालांतराने थोड्या दिवसांनी त्याला त्याला त्याचा माणूस भेटला की तुम्हाला डुच्चू देणार.
हां. हं. अच्छा.
म्हणजे हा, म्हणजे तुला तो त्याचं काम चालू करणार.
हं.
समजलं?
हं.
मध्यस्थी फक्त युनियनवाला आहे. कशासाठी? की पोरांचं नोकरी जायला नाही पाहिजे.
हां.
आता कसं आहे, कॉन्ट्रॅक्टरला पैसे द्यायचे वरती, हा, काम पण चालू करायचं तुला तो.
हां. हं. हां. हां.
आणि काम कसं, मॅन पॉवर पाहिजे ना. आता हे तुम्हाला आपल्याला सगळा अनुभव आहे कामाचा, त्या लोकांना अनुभव नाहीये.
हां. हं. हां.
ते घेणार ते सगळ्यांना पोरांना.
हं, हं.
हा, सगळ्या पोरांना तू घेणार, तू सगळं म्हणजे.
हां, हां. हं.
आणि प्रत्येकाकडे, प्रत्येक नगरसेवककडे RTI वाले, हा, आमदार खासदार यांचे माणसं.
हं. हां. हो, त्या गोष्टी सर्व होणार. त्या गोष्टी सर्व होणार.
हा, नाही, ह्या लोकांनी सगळे त्यांच्याकडे प्रत्येकाकडे माणसं आहेत.
हं.
प्रत्येकाकडे 10-10, 15-15 आणि प्रत्येक SI कडे पण आहेत.
हं.
त्यांची प्रोसेस नाही झाली.
हं.
जी आपली प्रोसेस झाली ना, ते त्यांची प्रोसेस झाली नाहीये.
हां.
आणि या नितीन का जे गाय युनियन कोणाचीच प्रोसेस झाली नाहीये.
हो.
नाही झाली.
हं, हं.
काय झालं नाहीये? ते गाव गोंगट करतात की आमचं झालंय सगळं प्रोसेस, सगळं प्रोसेस झालंय.
हं, हं.
त्यांची प्रोसेस काय झालंय?
हां.
काहीच प्रोसेस झाली नाहीये. हम्म? फक्त आपल्या युनियनच्याच पोरांची प्रोसेस झाली आहे आणि SI लोकांची प्रोसेस झाली आहे.
हं, हं.
SI लोक आहेत ना, हा, त्यांची प्रोसेस झालेली आहे.
हां.
काय प्रोसेस झाली आहे?
हं.
ते लोक पैसे देणार आहेत. ते कामगार जे लावतात ना नवीन पोरं, ते पैसे देणार आहेत.
हां, हां. अच्छा.
हा. हम्म? आता SI कुठलाही SI बिगर पैशाचा लावत नाही कोणाला.
काय? हं.
काय हे अनुभव आहे 9-10 वर्षाचा. हम्म? काय?
ते तर आहे, बिगर पैशाचं कोण लावणार? हे झालं पैशासाठी मग तिकडे जायचं
हा हा.
बेकार चोट.
SI CS rate काय चाललाय माहिती का? 70,000, 80,000, जसा गिऱ्हाईक भेटला तसा.
हां. तेच ते माहिती आहे मला ते.
ते 50 द्यायचे त्यांना.
70,000 चालू आहे.
ऐकून घे ना, 70,000 मधले 20,000 रुपये त्याला भेटतात ना दादा एका पोरामागे.
हां. हां.
50 त्याला पण द्यायचे.
हं.
समजलं?
हं.
50 त्याला पण द्यायचे. SI जो पोरगा लावतोय ना त्याला पण 50 द्यायचे.
हां. हां ना.
हा.
बघू आता काय जायचं तर आहे आपल्याला.
हम्म. नाही म्हणजे बघ, शेवट आहे आपलं, म्हणजे लाईफ होणार आहे याच्यामध्ये.
हम्म.
एवढी आपण खाटाखूट केली, एवढी आपण ह्याच्यात धावपळ केली.
हम्म.
हा. हा?
पण भेंडी काय हे आहे एवढे पैशाचं बेंच लय बेकार करतात हे लोक.
नाही नाही नाही, याच्यात तुला मी खरं सांगतो.
हां. एवढं आपण कोविड वगैरे मध्ये काम केलं आपल्याला आपल्याला बेंच.
आता मी घरी घरी ऐक पहिले, ऐक. ते काही कुत्रा त्याला त्याला कुत्रा नाही. हा.
आपल्या परत थकबाकी बाकी आहे त्याला.
काय तुला मी तुला तेच तर म्हणतोय ना, थकबाकी महापालिका देणारच नाही.
थकबाकीचं पण काय बोलत नाही. हम्म.
आपण केसेस केली ना.
हां.
परवा मी कमिशनरकडे गेलो होतो, नवीन कमिशनर आलो ना, मी पण गेलो होतो त्यांच्याबरोबर.
हां. हां.
विषय निघाला, बोलतो बघतोच बघतो बघतो करत होता, बघतो.
हां.
हा, मी नवीनच आहे, बघतो काय असेल ते करू बोलतो.
हां.
हं? हे असंच चालणार ना.
हां.
अँथोनीवाले ते सोडून दे ना, अँथोनीवाले इतका वर्ष हे रखडलंय.
हम्म.
हा, आपल्या अगोदरची कामाला आहेत ना.
मग ते मग ते अँथनीवाल्यांचं कसं, ते पण आपल्यामध्ये येणारच का ते आहे तसंच राहणार आहे?
त्यांचे- नाही नाही नाही, एकही पोराला गेला नाही. आपल्या युनियनकडे जो पोरगा आलाय ना त्यालाच फक्त घेणार आहे.
हां. हम्म.
आणि SIचे पोरं घेणार आहे.
हम्म.
आणि नगरसेवक, आमदार, खासदारांचे थोडे थोडे घेणार आहेत.
हम्म. हम्म.
थोडे थोडे म्हणजे टोटली त्यांचा अमाऊंट 200 माणसाचा पोरांचा टार्गेट आहे त्यांचा.
अच्छा.
जे लिगल आहे तुला ते सांगतो.
अच्छा.
हा, फक्त आमदार, नगरसेवक, RTI, खासदार, हा, यांचे सगळ्यांची मिळून 200 पोरं घेणार आहेत फक्त.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बाकी सगळे आणि SIचे जे पैसे देणार आहेत ते, हा, आणि आपल्या युनियनचे पोरं.
हम्म. हम्म.
त्यांच्याकडे तुम्ही बघ, तुम्हाला तो कामावर चढून घेणार, काम चालू करणार.
हम्म.
त्यांच्याकडे भरपूर पेंडिंगला फॉर्म पडलेले आहेत. तुला माहिती आहे ना, आपण इथे काम करतो, त्याच्या गर्दी किती होती पोरांची.
हम्म. हो.
पेंडिंगला फॉर्म आहेत. ते काय करतील, एकेकाला फोन, प्रत्येकाचा नंबर आहे ना त्याच्या फॉर्मवरती, प्रत्येकाला फोन करून बोलवतील.
हां. हम्म.
हा, तुला कामाला लागायचे, एवढे अमाऊंट दे.
हां. हम्म.
रोजचे 10 पोरांना जरी फोन केलं तरी काम होतंय ना.
हम्म. हो.
त्याला ते पैसे द्यायचेच वरती. हा,
ते तर आहे.
तुमची रोजीरोटी राहणार.
हम्म.
युनियनचं काम करते, युनियनने तुम्हाला तुमच्यापर्यंत निरोप दिलेला आहे.
हम्म.
हा,
हम्म.
जे युनियनकडे निरोप आलाय तो तुमच्यापर्यंत पोहोचवलाय.
हम्म.
मी पोस्टमॅन होतो त्याचा, म्हणजे मी स्वतः पोस्टमॅन.
हम्म.
तुला तर माहिती आलं असेलच ना, बोलत असेल असा पगार 50.
हो हो, ते तर आहे.
हा हा.
आपल्याला माहिती.
हा, 50,000 रुपये मागितले असं.
हो.
हा, मी पोस्टमॅन होतो ना त्याचा, कोणाच्या दम नव्हतं, माझ्या दम आहे.
हा.
हा, तर दम नाही तेवढा.
मग तो तर आहे तो.
हा, शहाणा जास्ती शहाणा आहे तो.
ते छाना बोलतात ना.
हा.
मी म्हणजे काय.
हम्म. बघ मला सांग तसं कळव.
हो हो हो.
असं समजू नको की मी तुझं नुकसान करणार आहे. हा, जे आहे ती खरी परिस्थिती याच्यात ऐकून घे ना.
अरे बस काय. अरे. हा.
इतका वर्ष माझ्यावर तू राहिलायस, अजूनही आहे.
हा. हा.
हा, तुझं मी नुकसान करणार नाही.
हा. हम्म. सांगतो सांगतो.
हा, मी तुला स्वतःहून का फोन केला?
हा.
म्हणजे स्वतःहून काय फोन केला की बाबा नाही आपला पोरगा आहे, याच्यात मला एक रुपये भेटत नाही, तुला भेटत नाही, भेटत नाहीये.
हम्म. हम्म.
हे टोटली जेवढे अमाऊंट येणार ना, टोटली अमाऊंट त्यांना द्यायचे.
हम्म. हम्म.
50,000 रुपये आहेत ना.
हम्म.
हा, पण एवढे की तुमच्यावर विश्वासघात करू नका.
हम्म.
तुम्हाला पर्याय मार्ग पण काढलाय ना.
हा.
तुम्हाला पैसे द्यायचे म्हणजे खिशातून पैसे द्यायचे नाहीत. तुमच्या पगारातून 1000 रुपये कट झालं, तुमचं काय वाईट जाणार, काय जाणार आहे? इतकं वर्ष म्हणजे 8-8, 10-10 हजार रुपये महापालिकेच्या अधिकारी लोकांनी खाल्ले, आपण काय कडे गेले नाहीत आपण त्यांचे.
हा. हा.
हा, पण आता काय करू शकतो मला सांग?
ते तर आहे.
हा.
ते तर आहे.
हा, म्हणजे नाही नाही म्हणलं तरी, आणि त्या पैशामुळेच आपल्याला 353 लागली ना आमच्यावरती.
हम्म.
आपण ते आंदोलन केलं साहेबांनी, सगळे पेपर आमचे 8-8 हजार रुपये, एका पोराचे 8,000 रुपये, इतकं वर्षाचं काम, 3 वर्ष काम केलं.
हम्म.
हा, एका पोराचे किती रुपये, करोडो रुपये खातात.
हम्म.
हा, ती मीडियाने बातमी दाखवली नाही, फक्त 10 जणांवरती 353 लागली त्याची मीडियाने बातमी दाखवली, का दाखवली नाही?
हम्म.
सगळं मॅनेजमेंट आहे ना. हा,
हो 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 हो.
बघ मला सांग, कळव तसं. हा, आणि 14 तारखेला ट्रायल असणार.
14 तारखेला काय?
हा.
ठीक आहे ना.
हा, बरोबर.
हा. हो हो.
हा, म्हणजे कसं तुला जे आहे ती प्रोसेस मध्ये तुला सांगितली आहे, तुला पटलं तर ठीक आहे.
हम्म.
आणि तुझे ऐकून घे, तुझे कोण जवळचे मित्र असतील, जवळचे, हा, जवळचे मित्र असतील त्यांना पण सांग कामाला लागत असेल एवढे एवढे पैसे द्यावा लागतील.
नाही. हा. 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 हा.
हा, आता कसं आहे, या लोकांनी पोराने विरोध केलेला आहे,
हा. हम्म.
साहेबांनी सांगितलंय विरोध करतात आहे ना, ठीक आहे, कोणाकडे पैसे नको, पैसे घ्यायचेच नाही.
हम्म. हम्म.
हा, यांना कसं कामावरनं काढायची जबाबदारी युनियनची, म्हणजे युनियनवाले कसं आपले माणसं भरायचे.
हम्म.
साहेबांनी सांगितले आपले तुझ्या जवळचे परत ना आपली युनियन परत वाढवू, असे यांना उडवायचं त्यांना वाढवायचं.
हम्म. ठीक आहे.
हा,
हा.
चालेल.
आता ही कंटिन्यू आता कसं काय चालणार माहितीये का?
हम्म.
जे पैसे देणार नाहीत ना
हम्म.
युनियन कॉन्ट्रॅक्ट वाले पण थोडे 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 करणार, हा, आणि पैसे नाही दिले उडत जाणार.
हम्म. हम्म.
हा.
मग काय?
हा, ठेवू.
ठीक आहे.